काँग्रेस नेत्यांच्या फोटोंचे वाचन साहित्यावर छापणे आणि त्यांच्या पुढच्या पिढीला काय संदेश देत आहेत यावर विवाद निर्माण झाला आहे. N D C C बँकेत घोटाळा करून गरीब शेतकरी आणि महिलांच्या पैशाची फसवणूक करणाऱ्या दोषींना न्यायपालिकेने शिक्षा दिली आहे. त्यानंतरही काँग्रेसने त्यांच्या फोटोचं वाचन साहित्यावर छापून त्यांची छवी उभारण्याचा प्रयत्न केला आहे. विरोधकांनी यावर तीव्र प्रतिक्रिया दिली आहे. यावर बीजेपीचे नेते गज्जू यादव हे काय म्हणाले पाहूया.
भारतीय जनता पार्टी कडून स्वस्त धान्याच्या दुकानात मागे दिवाळीच्या वेचा काळात लोकांना भेट वस्तू देण्यात आली, एक किट देण्यात आली. त्यामध्ये माननीय मोदीजींचा फोटो होता. त्यावर अनेक काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना उद्धव ठाकरे साहेबांच्या गटातील नेत्यांनी आक्षेप उचलला. आता सध्या कुंदाताईंनी शाळकरी मुलांना जे साहित्य वाटप वाटप केले त्या साहित्यात माननीय केदार साहेबांचा फोटो छापून त्यांनी वाटप केलं. तर प्रत्येक नेता कुणा नाही कुणासाठी एक आयडियल असतो. तर केदार साहेब कुं- कुंदाताईचे आयडियल आहेत म्हणून कुंदाताईंनी त्यांचा फोटो टाकला. परंतु शाळ शाळकरी मुलांना ते जे साहित्य वाटप केले त्यातून कोणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विचारधारा किंवा त्यांना पाहून त्यांच्यासारखा होण्याचा प्रयत्न करेल, कोणी महात्मा गांधीजींना पाहून त्यांच्यासारखा होण्याचा प्रयत्न करेल, कोणी नेहरूजींसारखा होण्याचा प्रयत्न करेल. परंतु आता काँग्रेसमध्ये नेतेच उरले नाही असं दिसते, कारण तिथे इंदिराजी आयडियल राहिले नाही, नेहरूजी नाही, राजीवजी नाही, राहुलजी नाही, सोनियाजी नाही आणि काँग्रेसचे प्रदेश अध्यक्षही नाही. डायरेक्ट वन टू सिंगल नेता आहेत केदार साहेब. तर केदार साहेबांचा फोटो बघून ते शाळकरी विद्यार्थी जे डॉक्टर इंजिनियर नाही होऊ शकतात तो एखादा बँकेचा कोऑपरेटिव्ह सहकारी संस्थेचा मॅनेजर होईल आणि मोठा घोटाळा करून कसा वाचता येतो ती प्रेरणा घेईल. एखादा नेता होईल आणि नेता बनून एखाद्या सोसायटीमध्ये एखाद्या बँकेमध्ये अध्यक्ष होऊन त्या बँकेचे पैसे कसे खाता येते त्याचे प्रयत्न करेल. एखादा वकील होईल शिक्षण घेऊन आणि वकील होऊन कायद्याची कशी कुचंबना करता येते, गुन्हा करूनही पंचवीस वर्ष कसे वाचता येते ते साहेबांकडून त्याला प्रेरणा घेईल आणि म्हणजे चांगला समाजासाठी असे प्रयत्न करत राहील.